मी आपलं तू जोडून घेईल करा करा.
कशाला?
मग बाबोय, बोलायचं नाही वय. बोलल्याशिवाय मला माहित होईल का? मला दिसत नाही. बाहेर का गेली?
काय माहिती. मी काय म्हणतोय, तुला मी महत्वाचं आहे का मिस्त्री?
मिस्त्री.
मिस्त्री महत्वाची होय.
कुठे दिली? कुठे दे.
काय देऊ?
मिस्त्री देत आहे ना.
तुला मी पाहिजे का मिस्त्री पाहिजे?
मला तू पाहिजे.
मिस्त्री नको होय?
हा.
नको का?
नको.
मग आजपासून अजिबात मिस्त्री लावायची नाही.
लावणार.
नाही, मी तर बोलेल तुझ्याशी, नाही तर मी तुझ्याशी बोलणार नाही.
का?
नाही बोलणार.
अरे मग मला मिस्त्रीची सवयच आहे.
मग तुला महत्वाचं काय आहे?
तू मोठा आहे.
हा.
पण मिस्त्री पाहिजे मला.
मिस्त्री पण पाहिजे का?
हा.
हा, मग मी बोलणार नाही तुझ्याशी.
का?
नाही बोलणार मिस्त्री लावल्यावर तू.
बाय.
काय मग?
आता का वर इथं बसली? लावली का?
लावली का म्हणजे? तू आहे ना साडी लय घाण करते त्या मिस्त्रीमुळं.
हे बघ बरं, झाली का?
मग आता काय राहिली वय व्हायची? पांढरीची काळी करून ठेवली की पार.
नाही नाही, मिस्त्री मुळे नाही होत.
तुला मिस्त्री लावायची असेल तर मी तुझ्याशी बोलणार नाही.
हा. बाबा, मला सवय अरे लावायची.
तू लय घाण करती सगळी.
कसली ती घाण केली आहे?
नाही तर काय, सगळं घाण करून ठेवती, साडी घाण करती, सगळं घरात नुसतं मिसरी मिसरी सांडून ठेवती.
हा.
तुला साडी
जाऊ, मला साडी घाण झाली.
अरे लय साडी घाण झाली, जाऊ दे, नको दाखवायला हो मला.
जाऊ. जाऊ जाऊ, कुठं घाण झाली?
ठीक आहे, सगळी बघ हो सगळं हो.
हा?
हे काय, हे काय केलं?
कुठे?
हे काय केलंय?
हे ती काय मिस्त्रीच आहे वय तेव्हा.
काय? मग कशाच आहे? सगळं काळ कुट करून ठेवती.
हे हात पण केलं काय?
मग हात कशाने काळ होतात? मिसरीमुळे होतात.
नाही.
हा.
मिस्त्रीमुळे नाही होत.
हात खाली काय डोक्याचं? हात काय डोक्याला लावून बसावा असं?
माझ्या काय आजच मिस्त्री लावते का मी? वयाची 7 वर्षापासूनच होते तशी लावते या.
नको लावत जाऊ.
हा.
तू लय लावती आता.
नाही लावित लय.
लय लावती, सारखी लावती, तुला मिनिटाला लागती मिसरी.
लय लय लावती, एवढी त्याची चिबूट होते.
तुला मिसरी लावायची असेल तर माझ्याशी बोलायचं नाही.
ए नको बाबा, अडथळा घालून कसला.
अर्थाला काय त्याच्यात तवा?
मग काय, मी आपलं तू जोडून घेईल करा करा.
कशाला?
मग?
जो तोंड जोडायची काय गरज आहे?
मग तू असं म्हणायची काय गरज आहे तुला?
मग ती साडी घाण करायची, किती घाण करती?
हा, कुठं घाण केली? जाऊ बरं.
जाऊ दे आता, अख्खी साडी घाण झालेली आहे.
साडी घाण करती, कुठं केली घाण?
उगा त्या मिसरीमुळे सगळं डोकं खराब होतंय माझं.
मिस्त्रीमुळे ती खाली लोळल्यामुळे होती.
लोळायचं नाही ना मग खाली.